कोणाचा ताळमेळ नाही, कोणा हा शिंदे गटामध्ये कोणाचा कोणाशी ताळमेळ नाहीये, कारण तिथे अंधधुंदी कारभार चाललेला आहे. ज्यावेळेस ते काय मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी सगळ्या लोकांना पैसे देऊन खरेदी केलं आणि ह्याच आमिषाला वळून काही लोक गेलेली आहेत. पण नक्कीच आता तिथल्या बऱ्याच लोकांना पश्चाताप होतोय, कारण स्वतः ते शिंदे कोणाकडेही बघत नाहीयेत. हे जे मधले जे एजंट आहेत त्यांनीच फसवलं, मलाही त्यांनी फसवलं असं मी जाहीर इथे सांगते. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माहेरी घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप आनंद वाटतोय. माझ्या घरी आली त्याबद्दल मला खरंच खूप बरं वाटतंय, कारण पस्तीस वर्ष मी प्रामाणिक संघटनेचं काम केलेली व्यक्ती आहे आणि मला आज खरंच इतका आनंद झाला आहे. आणि माझ्या सगळ्या पदाधिकारी गेली पोतनीस भाई आणि मी जवळजवळ पाच वर्ष विभाग प्रमुख म्हणून आम्ही दोघांनी एकत्र काम केलं, त्यांनी मला खूप चांगली साथ दिली. त्याच्यानंतर विभाग प्रमुख उदयजी पाटेकर, आम्ही दोघांनी दोन वर्ष काम केलं. पण मी माझ्या स्वतःहून काही कारणास्तव, म्हणजे जे आमच्या विभागात काही थोडंफार हेवेदेवे होते त्या कारणास्तव मी रागाने गेली होती. पण खरंच मी माझ्या मनाने स्वतःहून दिलगिरी व्यक्त करते, कारण मला हे जाण्यामध्ये काही इंटरेस्ट नव्हता, ते पदात पण तिथे काही इंटरेस्ट नव्हता, पण लोकांनी तिथे जाऊ नये अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि जे गेलेले आहेत त्यांनी परत आपल्या घरी यावं, कारण जी जे प्रेम मातोश्रीला मिळतं ते कुठेही मिळू शकत नाही. मला वहिनीनी दोन दिवसामध्ये इतकं म्हणजे माझ्याशी बोलल्या ना तर मला इतकं बरं वाटलं का मी दोन रात्र एवढी शांत झोपली. म्हणजे मासाहेबांसारखीच जागा आज वहिनी आपल्या चालवत आहेत आणि वहिनीने मला एवढं सांभाळून घेतलं त्याबद्दल वहिनींचं पण खूप खूप आभार. आणि साहेब तर आपले सगळ्यांनाच माहिती आहे, बाहेर लोक बोलतात उद्धव साहेबांसारखा माणूस कोणी नाही, खरंच लोक बाहेर बोलतात आणि उद्धव साहेबांसारखे खरंच कोणतीच व्यक्ती अशी होऊ शकत नाही. मुख्यमंत्री असताना तर त्यांनी खूप चांगलंच केलेलं आहे, पण आताही साहेब एवढे सगळे नगरसेवक निघून जात आहेत, पण साहेब त्यांच्या जागेवर ठाम आहेत आणि आजही त्यांना वाटतंय आपली शिवसेना ही मोठी होणार आणि नक्कीच शिवसेना मोठी होणार. धनुष्यबाण आपल्याला मिळो न मिळो, पण आपली शिवसेना आपण सगळ्यांनी मिळून आपण मोठी करूया. साहेब मला जो आदेश देतील, जी काही सूचना देतील त्याचं मी नक्कीच साहेब पालन करेल. आपण जी जबाबदारी मला द्याल ती मी स्वीकारेल, एवढंच बोलते आणि इथेच थांबते. साहेबांचे एकदा आभार मानते, वहिनींचे आभार मानते, राऊत साहेबांचे आभार, आपले आमदार आहेत परब साहेब, पोतनीसभाई यांचे सगळ्यांचे आभार मानते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
उद्धवजी, आता तुम्ही बोला ना.
तुम्ही काय ते सांगा, कारण कारण एक वेगळं चित्र असतं.
नाही,
नेते नगरसेवक जातात असं म्हटलं जातं की अजूनही शिवसेनेचा कॅडर हललेला नाहीये, नेते जातात पण कार्यकर्ते नाही.
मला नाही नाही.
आज ते आता दिसतं आहे, त्याबद्दल काय?
सुजाताताईंनी त्यांच्या भावना नेमक्या शब्दात व्यक्त केलेल्या आहेत आणि ज्या वेळेला त्यांनी त्या शिवसेना सोडतात हे कळलं तेव्हा आम्हाला सगळ्यांना एक धक्का बसला होता, वाईटही वाटलं होतं की एवढी आपली जुनी कार्यकर्ती शिवसेना सोडू का शकते आणि कशी शकते. ठीक आहे, तो आता सगळा इतिहास झालेला आहे. गेले तीन चार महिने किंवा किती जो काय काळ तुम्ही तिकडे होतात तिकडे एकूण सगळं बघितलेलं आहे, बेबंदशाही, अंधाधुंद आणि कशासाठी लोक तिकडे जात आहेत, तिकडे जाऊन काय करताय हे तुम्ही जवळून पाहिलं. त्याच काळामध्ये तुम्ही मला यापूर्वी सुद्धा सांगितलं आणि आता सुद्धा सगळ्यांना तुम्ही सांगितलं की तिथे तुम्ही कोणाशी म्हणजे असं काय जुळून घेऊ शकाल असं काय वाटत नव्हतं. एकूण वातावरणच फार विचित्र होतं, बेचैन होत्या, अस्वस्थ होत्या. पण त्यांना मी खरंच धन्यवाद देतो की काही जण तिकडे जाता जा गेल्यानंतर पश्चाताप होतोय, अनेकांना होतोय, पण तुमचं तुमच्यासारखा निर्णय घेण्याचं धाडस किंवा एक ज्याला एक हिंमत लागते ती फार कमी लोकांमध्ये असते आणि ही हिंमत आणि हे धाडस केवळ शिवसैनिकामध्येच असू शकतं, बाकी इतर जे काही गेले असतील लाचारीसाठी त्यांच्यामध्ये असू शकत नाही. आज संपूर्ण शिवसेना कुटुंब हे परत एकदा आनंदी आहे. तुमचं स्वागत सगळ्यांनी केलेलं आहे आणि तुम्ही ज्या एका आपुलकीने प्रेमाने काम करत होता त्याच यांनी तुम्ही यापुढे आणखीन, मी तर म्हणेन आता अनुभव संपन्न झालेला आहात, तर त्या यातनं आणखीन जोरात काम कराल आणि शिवसेना तिकडे आणखीन मोठी कराल ही मला खात्री.
उद्धवजी, आणखी एक विषय आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय की राज ठाकरे उद्धव ठाकरे कधी एकत्र येणार. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे, पण मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, मग आपण बोलू.
ठीक आहे ना, बघू ना, जे महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल.
नाही, पण तुमची तुमचे काय
सगळ्यांना धन्यवाद देतो.
नाही नाही उद्धवजी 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 असं आहे, हा नाही
तुमच्या दोघांच्या उद्धवजी तुमच्या दोघांच्या मध्ये काही चर्चा होते का सविस्तर?
हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय.
उद्धवजी असं नाही नाही पण उद्धवजी असं म्हटलं जात आहे की
तुम्ही तुम्ही ऐका, आज आज पहिल्या प्रथम सुजाताताई परत त्यांनी प्रवेश घेतलेला आहे, आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आहे. असे हा त्यांचा परत घरी येण्याचा जो किंवा पुनर्प्रवेश जो आहे तो तमाम तिथे गेलेल्या पण मनापासून शिवसैनिक असलेल्यांसाठी एक संदेश आहे.
नाही नाही पण उद्धवजी एक संदेश असा तुम्ही देऊ शकता का, जे म्हटलं जात आहे की या सगळ्या प्रकरणात नाही नाही कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना
संदेश कशाला, मी बातमीच देईन ना तुम्हाला.
ते संभ्रमात आहेत कार्यकर्ते देखील.
कार्यकर्त्यांना काही कारण खाली कार्यकर्त्यांचं मनोमिलन होत आहे, पण नेते असं म्हणतायत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे स्वतःच एकमेकांशी बोलतील आणि मग पुढे होईल.
माझ्याकडे बघा, माझ्या माझ्या माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.